पेण अर्बन बँक घोटाळ्याबाबत भरत पुनमिया यांची पत्रकार परिषद. शिशिर धारकरांवर गंभीर आरोप. पेण अर्बन बँकेच्या कथित घोटाळ्याबाबत ठेवीदारांचे पैसे परत मिळावेत यासाठी लढा देणारे भरत फुलचंद पुनमिया यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत माजी नगराध्यक्ष आणि बँकेचे माजी संचालक शिशिर प्रभाकर धारकर यांच्यावर गंभीर आरोप केले. धारकर यांनी 2010च्या सुमारास बँक बुडवून पेण शहर सोडले आणि 15 वर्षे ठेवीदारांकडे दुर्लक्ष केले. बँक बुडाल्याने हजारो ठेवीदारांचे सुमारे 600 कोटी रुपये अडकले. आज त्या 600 कोटी रुपयांवर 15 वर्षांचे व्याज धरले तर रक्कम 3000 कोटींवर जाते. मग ठेवीदारांना फक्त 600 कोटी परत कसे चालतील? प्रॉपर्टी विक्रीतून जेवढे पैसे मिळतील ते ठेवीदारांना त्यांच्या हिशेबाने वाटप झाले पाहिजेत, अशी मागणी पुनमिया यांनी केली. जैन समाजाचे स्वतःचे 1 कोटी 33 लाख रुपये अडकले असल्याचे सांगत त्यांनी समाजातील नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन केले. शिशिर धारकर आता नगरपरिषद निवडणुकीत रिया धारकर यांच्या नावाचा वापर करून राजकारणात पुनरागमन करत असल्याचे नमूद करत पेणकरांनी लोकांना वाऱ्यावर सोडणाऱ्या व्यक्तींना मत देऊ नये असे आवाहन पुनमिया यांनी केले.
शिशिर प्रभाकर धारकर यांच्या बिल्डिंगला काही वर्षापूर्वी बुलडोझरी लावण्यात माझा सहभाग होता आणि बिल्डिंग पाडण्यात माझा सहभाग होता. आणि आता पेणची जी काही निवडणूक नगरपालिकेची आलेली आहे, 2010ला बँक बुडवल्यानंतर हे पेण सोडून निघून गेले. संपूर्ण कुटुंब पेणकरांना वाऱ्यावर सोडले, पेणच्या ठेवीदारांना वाऱ्यावर सोडले. आमचेही स्वतःच्या कुटुंबाचेच 1 करोड रुपये असतील, कुटुंबाचे सगळे आमच्या धरले तर आमच्या जैन समाजाचे 1 करोड 33 लाख रुपये होते. आणि आता 18 शाखा रायगड जिल्ह्यात होत्या, मुंबईत देखील शाखा होती. तर किती लोकांचे किती पैसे यांनी हिशोब लावला तर त्याचा हिशोब काय, तो ह्याला 15 वर्ष दिसला नाही, पेणमध्ये कधी आला नाही. आणि आता निवडणूक लढवायला रिया धारकरला उभी केली आहे. तर लोक तुला मतं देतील का रे शिशिर? तुला काय असं वाटतं लोक काय शंड आहेत का? हा, लोकांना मूर्ख समजू नको. लोकांची त्यावेळचे भाषणं सांगू का काय होती? कोणाच्या लग्नाचे पैसे 50,000 बँकेत होते, त्यांना मुलांची लग्न करता आली नाहीत. कोणाच्या ठेवी होत्या गरिबांच्या, गोरगरिबांच्या, त्यांना त्यांच्या घरात खायला अन्न मिळत नव्हतं. अशा लोकांच्या त्यावेळच्या त्या व्हिडिओ ऐक. 6 महिन्यात तू बँके पैसे परत आणून देतो, तुझे कसले रे पैसे? हा, 600 कोटी आमचे ठेवीदारांचे, 600 कोटी ठेवीदारांना त्यांचं 15 वर्षाचं व्याज देणार आहेस की तू? 3000 कोटी देणार का फक्त 600च देणार? आणि तू 600 कोटीच्या प्रॉपर्टी घेतल्यास त्याचे 3000 कोटी झाले तर तू खाणार आणि 600 कोटी परत देणार. वा वा वा. चला लोकांनी समजून घ्या की अशा माणसाला आपण मतं द्यायची का? हा 2400 कोटी ते 600 कोटी देऊन पण कमवणार आहे.
तर तो धंदा याला करून देऊ नका. आणि ज्या ज्या कोणी चॅरिटी कमिशनरने कोणी ऑर्डर केली तीही चुकीची आहे असं माझं स्वतःचं ठाम मत आहे. त्यांनी स्वतःची ऑर्डर बदलावी. महाराष्ट्र शासनाने याच्यात लक्ष घालावं. मी फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना आणि अजित पवार साहेबांना विनंती करतो की ह्या प्रकरणात लक्ष घालून लोकांना 3000 कोटी कसे मिळतील ते बघा. त्या प्रॉपर्टीचे आज 2-3 हजार कोटी येतात असे माझा, मी बिल्डर आहे, मला अभ्यास आहे की त्या प्रॉपर्टीचे 3000 कोटी येऊ शकतात. मग 3000 कोटी ज्याचे येतात 700 कोटी द्यायला जाते काय? आम्ही पण धंदेवाले आहोत. पण पैसे ते कोणाचे आहेत? तुझे नाहीत, ते पैसे ठेवीदारांचे आहेत. शिशिर, वेडा लोकांना बनव रे. भरत पुनमिया तुझा बाप आहे रे, तुला लई जन्म घ्यायला लागतील माझ्या पुढे बोलायला. आणि स्पेशल पत्रकार परिषद यासाठी घेतले, ह्या माणसाला एकही मत कोणी देऊ नये. आणि जैन समाजाच्या लोकांना तर खास करून सांगतो, काही जणांना ज्यांना माहिती नसेल, 1 कोटी 33 लाख रुपये आपले बुडालेले आहेत. 1 कोटी 33 लाखचे जवळजवळ 7 कोटी ते 10 कोटी होतात 15 वर्षात. तर जैन समाजातल्या लोकांना पेणच्या जर काही समजलं नसेल त्यातलं समजून घ्या आणि कृपा करून एकही मत आपल्या समाजाचं यांना जाऊ देऊ नका अशी मी नम्र विनंती करतो. शिशिर धारकर, पेणमध्ये तू विसरून जा तुझं अस्तित्व. आणि मी फार उशिरा आलेलो आहे खरा म्हणजे, 4 दिवसापूर्वी आलो असतो तर तुला अजून फाडून टाकला असता. तुझे जे इलिगल बांधकाम होती, जी तुझी बिल्डिंगला बुलडोजर मी लावला, ती बिल्डिंग परत कशी काय पूर्ववत झाली रे मी गेल्यावर? त्याच्यावर का कारवाई केली नाही? 10 वर्ष तूच होतास ना नगराध्यक्ष, सत्ता तुझीच होती ना. आमच्यावर काय काय प्रसंग आले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कल्पेश पुनमिया हा एक हुतात्मा होता आणि हुतात्माच राहील हे लक्षात ठेवा. त्यावेळी 9 जणांना जी अटक झाली त्यात उपनगराध्यक्ष होते, काही नगरसेवक होते, काही पोलीस इन्स्पेक्टरची मुलं होती. ती जी काय सगळी होती मग ती काय तुझीच माणसं होती ना सगळी, तुझ्या तुझे डावे होते. त्यातल्या तर एका उपनगराध्यक्षाने तुला ब्लॅकमेल करून नगराध्यक्ष पद तुला खाली करायला लावून स्वतः घेतलं, मग ते तू का दिलंस रे? आहे. पण मी सगळ्या सरकारला विनंती करतो की आता जे काही प्रशासक या प्रॉपर्टीवरती नेमलेले आहेत कारण पेण अर्बन बँकेच्या, त्याची जी काय किंमत होते त्या सगळ्या केसेस सगळ्या गव्हर्नमेंटने मागे घ्याव्यात, त्या सगळ्या केसेस सगळ्या गव्हर्नमेंटने मागे घ्याव्यात. आणि ही प्रॉपर्टी जर मला तुम्ही समजत असाल की हा एक होतकरी तरुण, न पैसे खाणारा माणूस आणि लोकांच्या हितासाठी झटणारा माणूस आहे, तर ह्या प्रॉपर्टी जर माझ्या ताब्यात दिल्या तर ह्या प्रॉपर्टी मला माहिती आहे आजच्या बाजारभावाची किंमत काय. मी पण एक बिल्डर म्हणून काम केलेलं आहे. पेण सारख्या ठिकाणी मी 15-15 17-17 बिल्डिंग बांधलेले आहेत. पुण्यातही तेच काम करतो, तोच व्यवसाय करतो. आणि ह्या प्रॉपर्टी जर आमच्या ताब्यात दिला तर प्रत्येक ठेवीदाराला त्याच्या असणाऱ्या पैशाच्या दुप्पट रक्कम देण्याची ग्वाही देतो मी, दुप्पट रक्कम देण्याची. हे 500-600 कोटी काय, आणि जास्त जर पैसे आले तर त्या पटीने वाढवून देईन अशी मी खात्री देतो. तरी शासनाने अशा व्यक्तीला कुठेतरी त्या कमिटीत ऍड करावं जेणेकरून तिथे कुठलाही भ्रष्टाचार ऑफिसर करू शकणार नाही, हे प्रशासक करू शकणार नाही.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.